दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, पेडगाव मैदान काय, पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगाव मैदानाबद्दल बोलू तेवढं कौतुक, त्यांचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे, कारण की जे आयोजक आहेत आज 11च्या आत 50च्या वरती गट पळवले त्यांनी. आज हे फक्त पेडगावकरांनीच करून दाखवायचं.
हा
आणि म्हणजे आज असे जर मैदानं प्रत्येक ठिकाणी जर झाले ना तर आपल्या शर्यती क्षेत्राला कुठेतरी गोडवा येईल आणि अजून आनंदाचे दिवस येतील. आणि जे मला माझ्या या फॅन फॅमिली कुटुंबाने प्रेम दिलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे, सदैव त्यांच्यासोबत मी असंच वावरत राहील. पण तुम्ही पण थोडासा सांभाळून घ्या.
दादा, काय सांगाल या पेडगावच्या प्रेमींबद्दल?
आता सेमी
लय बरेच मला वाटतं नाशिकवरून आले ना पोर, लांब लांब आले सगळी.
लय लांबून आलोय, संभाजीनगर, कोल्हापूर,
सांगा की जरा दोन शब्द दादा.
कोल्हापूर, कोकण कोकण
सांगले हो का दादा, सगळी प्रत्येक जिल्ह्यात आले, काय बोलाल जरा दादा?
हे सर्व माझा एक कुटुंब आहे आणि मथुर मुले मला भेटलेला हा कुटुंब आहे.
हा
आणि मी यांना कोणत्याच गोष्टीमध्ये यांचा तोल नाही करू शकत, कारण की यांनी लावलेला प्रेम, यांनी लावलेला जीव आहे, त्याच्यामुळे मला आज माझी तब्येत सुद्धा बरी नाही, कालपासून ताप येतोय, पण माझं कर्तव्य आहे आज भरपूर दिवसातून मी त्यांना भेटतोय. आणि मी प्रत्येक जेवढे माझी फॅन फॅमिली कुटुंब आहे सर्वांसोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी इथेच आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्यासोबत मी फोटो काढत राहील.
दादा, आणि सरजाचं नियोजन दादा लय दिवसात पळाली आज परत गाडी.
धन्यवाद दादा. राहुल दादा इकडे, राहुल दादा याला घ्या, याला दादा 2 मिनिटं दादांना लाईव्ह मध्ये बोलून द्या दादांना.
सरजा आणि मथुर भारी वाटलं पळायला सर गाडी. दादा,
काय बोलता भाऊ?
सर्जा आणि मथुर गाडी आपल्याला परत पळायला भेटली, बघायला भेटली, भारी वाटलं दादा.
हा हा सगळ्या आमच्या फॅन फॅमिली कुटुंबाची इच्छा आहे येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांची जी पण इच्छा असेल, त्यांनी जो पण नंदी सांगतील, ज्यादा महाराष्ट्रामध्ये देशभरात जो पण नंदी पळत असेल, गरीब कुटुंबाचा असू द्या तर अजून कोणाचा असू द्या, त्याच्यामध्ये मथुर नक्कीच पळेल आणि त्या नंदीला सुद्धा उजेडात आणणार.
हा
आणि मथुरने दिलेला हा सर्वांचा प्रेम आहे, तुमच्या सर्वांचा युट्यूबर्स जेवढे पण आहेत माझे युट्यूबर्स बांधव, तुमचा सुद्धा सगळ्यांचा सुद्धा माझ्यावर प्रेम आहे. आणि ज्या जनतेने मला दिलेला प्रेम, दिलेला आशीर्वाद फक्त ना फक्त एका मथुरमुळेच आहे. आणि मथुर माझ्यासाठी माझा देव आहे आणि माझा कुटुंबातील एक सदस्य आहे. आणि तुम्ही सगळे असेच प्रेम करत राहा, असाच आशीर्वाद द्या. जय श्रीराम.
एक मिनिट दादा, की दादा लय जणांची इच्छा आहे ना, खरोखर सांगतो, लय जणांची इच्छा आहे Mathur आणि bakasur पळावा, त्याबद्दल काय दादा बोल?
26 तारखेला पळणार 100%.
कुठं दादा, कुठं पळणार?
कोणत्या मैदानात, कोणत्या मैदानात, कोणत्या मैदानात?
कुठे पळणार? 26 तारखेला येणारा कुठेतरी मैदान आहे, पण तिथे 100% पळणार, कारण की कुठेतरी मथुर
हा, असं तुम्हाला माहिती असेल ना.
हा bakasur.
आणि bakasur या दोन कुटुंबाचं कुठेतरी दुरवलेली परिस्थिती होती, ती आम्ही एकत्रित आणून देतो.
हा
आणि दोन्ही कुटुंब आमचे जेव्हा एक ताकदीने एकत्र येतील तेव्हा अखंड महाराष्ट्र, अखंड देशावर आम्ही देशातील लोकांचा प्रेम घेऊ, कारण की ना याच्यामध्ये सगळे आपली फॅन फॅमिली दोन्ही नंदींची कुटुंबातील येतील एकत्र, तेव्हा खूप आनंदाचा दिवस असेल. आणि 26 तारखेला बहुतेक 100% तर 80% तर पळणार आहे मथुर आणि बकासुर त्या मैदानामध्ये. हा कुठे असेल तिथे तो मैदान जर पावसामुळे काय वाटत असेल
ग्राउंड फिक्स नाही अजून, ग्राउंड फिक्स नाही.
हा
आपल्याला तर येणाऱ्या काळामध्ये कोणताही मैदान जो रितसर होईल त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर तुमच्या सर्वांसाठी 100% पळणार.
दादा, बिनजोडमध्ये पळत होता मथुर, पण आता अड्ड्याबद्दल काय बोलायला? पब्लिक बिब्लिक आपलं बघून अड्ड्यात पण आता खरंच खूप सुंदर पळायला लागला. बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख होती तिची दादा, आता तीन फेऱ्यात पण पळायला लागला.
नाही, आपण तर असं काही बोलू शकत नाही. जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे आमचा, त्यांचा जो प्रेम आहे, बादशाह वगैरे असं काय नाही, त्यांनी दिलेला प्रेम आहे, त्याच्या पलाच्या जोरावर त्यांनी अखंड महाराष्ट्राचा अखंड देशाचा जो मन जिंकलेला आहे आणि त्यांनी मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा जीव आहे ना, हे आज मी बघतोय, हे सातारकर आज सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, कुठून कुठून सगळीकडून वापस कोकणातून सगळा आमचा कुटुंब इथे एकत्रित आलेला आहे. मला तर या गर्व वाटतोय ना, मी खूप भावूक सुद्धा झालो होतो यांचा सगळ्यांचा प्रेम बघून, कारण की असंच तुमचा सदैव प्रेम आशीर्वाद असाच सर्वांचा असू दे. आमच्या मुंबईचे सुद्धा सूरज आहेत, युट्यूबर्स, बाकीची मंडळी सगळे इथे आलेले आहेत आणि खूप सारे सहकारी आहेत सातारा भागामध्ये आल्यानंतर.
काय काय
आजचा दिवस कसा वाटला दादा?
दादा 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 मथुरा
दादा, आजचा दिवस कसा वाटला? आजचा दिवस कसा वाटला दादा तुम्हाला?
दादा, आजचा दिवस सांगा पब्लिक साठी,
दादा, एक मिनिट फक्त.
दादा
आजचा दिवस कसा वाटला दादा तुम्हाला?
आजचा दिवस पोरांसाठी.
आजचा दिवस.
मी जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये येतो मला यांना सगळ्यांना बघून मी आनंदित होतो, खूप आनंदी आनंदित होतो, कारण की या सगळ्यांचा प्रेम भेटतोय मला ना, आशीर्वाद भेटतो, त्याच्यामुळे खूप खूप ना एकदम फॅमिली सारखे एकदम मला जोपासतात इकडे आल्यानंतर आणि जीव लावतात, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो.
नक्कीच.
आता तुम्हाला सांगतो, इथे यायची परिस्थिती अशी झाली का म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं चालू झाले म्हणून इथे येऊन मोबाईल घेऊन फोटो काढतोय.
हा
आणि माझी सुद्धा तब्येत बरी नाही, म्हणजे कालपासून ताप चालू आहे, पण मी माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाला मी कुठं दुखवू शकत नाही, त्यासाठी मी संध्याकाळपर्यंत यांच्यासोबत जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत फोटो काढणार.
हा हा नक्कीच.
दादा ओके.
आणि आता तुम्ही म्हटला की मथुर आणि बकासुर लवकरच पळणार आहे, तर तुमची आणि मोहिल शेट्टी चर्चा झाली का याबद्दल, म्हणजे काय?
नाही, मोहिलचं ना माझं काय बोलणं नाही झालं.
हा
मामांचा त्यांच्या फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता आणि एक समालोचक दादा आहेत ते, त्यांचा सुद्धा फोन आला होता.
हा हम्म बर
कारण की याच्या आधी का नव्हते पळत, त्यांचं रिझन त्यांच्याकडून मी मागितला होता का नाही पळवली गाडी,
हा
बर
तर ते काय तेवढं मला काही सांगितलं नाही. मग आता काय त्यांचे बहुतेक इकडं सातारा भागामध्ये ते बोलतात आपण पळूया दादा, आमच्यावर कोणत्याच मालकात आमच्यावर कोणती बंदी नाही इकडे, का आज आमच्या म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्या अंडरमध्ये आहेत तर आपण पळूया.
हा हा म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात इकडे दिसणार आता पळताना.
3 फेऱ्याच्या मैदानात, कारण की प्रेक्षकांना खुश करायचं आहे. बिंदोडचा खेळ खेळा तुळशीचा आहे थोडासा, त्याच्यामुळे आम्हाला नाही पळवायचा, 3 फेऱ्यामध्येच पळूया, कारण की जेवढे पण फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळे खुश होणार आहे याच्यावर.
हा बरंच पब्लिक येईल दादा 26 तारखेला तर तुम्ही सांगितल्याबद्दल.
हो ना, मी पण बाहेर 25 पर्यंत बाहेर आहे, पण 26ला मथुर आणि बकासुर पळणार आहे म्हणून मी मैदानामध्ये येणार आहे.
नक्कीच. आता तुम्ही 26 तारीख सांगितली, आता महाराष्ट्राला कळेल, म्हणजे ही जोडी पळणार 100% फिक्स.
फक्त आम्हाला जितायचं नाहीये, आम्हाला जी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना पळून त्यांचं मन जितायचं आहे.
हा, बरोबर बरोबर, पळायचे.
बरोबर बरोबर, नक्की नक्की, हेच पाहिजे, पब्लिकच हेच पाहिजे सगळ्यांना, बरोबर आहे.
नक्कीच, बरोबर, हेच पाहिजे ह्या बैलगाडा क्षेत्रात, हेच पाहिजे, बरोबर आहे. नक्कीच
बाकी आमची काही इच्छा नाहीये,
ओके दादा.
नक्कीच दादा,
सगळी अपेक्षा इच्छा मथुरने पूर्ण केलेल्या आहेत.
ओके दादा.
नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
दादा, माईक द्या.